पिरियड्स म्हटलं तर काही मुलींना पोटात गोळाच येतो. तुम्ही पण त्यापैकी आहात का? मग आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठीच आहे, कारण ते तुमच्या खूप फायद्याचा ठरणार आहे. आज मी तुम्हाला खूप इम्पॉर्टंट माहिती देणार आहे. मासिक पाळीच्या वेळेस व्यायाम करावा की नाही हा प्रश्न खूप जणींना पडत असतो, तर त्याचंच उत्तर आज आपण जाणून घेणार आहोत. आपण पाहिलं असेल की महिलांना, मुलींना या काळात असह्य वेदना होत असतात, पण काही अशा सुद्धा आहेत ज्यांना अजिबात काही त्रास होत नाही किंवा त्रास झाला तरी तो सामान्य त्रास होतो. या कठीण दिवसात बहुतेक मुली व्यायाम करणं थांबवतात, कारण त्या दिवसात व्यायाम करू नये असं बऱ्याच जणींनी ऐकलेलं असतं. पण याबद्दल तज्ज्ञांचं काय म्हणणं आहे ते आज आपण सविस्तररित्या जाणून घेऊयात. मासिक पाळी दरम्यान व्यायाम करावा की नाही, तर तज्ज्ञांच्या मते हे केवळ एक मिथ आहे. मासिक पाळी दरम्यान व्यायाम करणं फायद्याचं ठरतं, पण ते स्त्रियांच्या शरीराच्या प्रकारावर अवलंबून असतं. हो, जर एखाद्याला जास्त क्रॅम्प्स म्हणजेच पोटात दुखणं, कमरेत दुखणं, पाय दुखणं किंवा खूप जास्त वेदना होत असतील तर त्यांनी मासिक पाळीतील पहिले एक आणि दोन दिवस म्हणजे पहिला दिवस आणि दुसरा दिवस व्यायाम करू नये. त्यानंतर त्यांना आराम मिळेल तेव्हाच त्यांनी तो व्यायाम करावा. मासिक पाळीचा काळ हा हॉर्मोनल बदलांच्या दृष्टीने अत्यंत कठीण काळ असतो. या दरम्यान शरीरातील काही घटकांची पातळी ही कमी होऊन जाते, ज्यामुळे काय होतं तर शरीरात अधिक जास्त थकवा येऊन जातो. जर तुम्हाला किंवा कोणाला थकवा, अशक्तपणा नसेल तर तो हलका व्यायाम करू शकतात. या कठीण दिवसात व्यायामाचे फायदे तज्ज्ञ सुद्धा सांगतात, तेही आपण जाणून घेऊयात. Number one, P M S ची लक्षणं. मासिक पाळी सुरू झाल्यानंतर पहिल्या काही दिवसात काही लक्षणं समजून येतात, ज्यात थकवा, चिडचिड होणं, मूड स्विंग्स, राग इत्यादी. याला पी एम एस म्हणजेच प्री मेन्स्ट्रुअल सिंड्रोम असं म्हणतात. ही लक्षणे व्यायामाने कमी करता येतात. ही कारणे, ही लक्षणे कमी करण्यासाठी हलका ॲरोबिक व्यायाम तुम्ही घरच्या घरी करू शकता. नंबर टू, वेदना कमी करतं आणि मूड सुधारतं. व्यायामामुळे शरीरातील नैसर्गिक हॉर्मोन्स वाढतात, ज्यामुळे मूड सुधारतो आणि त्या काळात पी एम एसची लक्षणे कमी होऊ शकतात. एंडोर्फिन हे नैसर्गिक वेदना कमी करणारं आहे, जे व्यायामादरम्यान शरीरात सोडलं जातं. मासिक पाळी दरम्यान व्यायाम केल्याने हा हॉर्मोन बाहेर पडतो आणि तुमच्या वेदना आहेत त्या कमी होऊन जातात. नंबर थ्री, शक्ती वाढते. एका संशोधनानुसार मासिक पाळी म्हणजे पिरियड्सच्या पहिल्या दोन दिवसात हॉर्मोन्सची पातळी कमी झाल्यामुळे ताकद म्हणजे खूप जास्त तुमची जी एनर्जी आहे ती कमी होऊन जाते, वीकनेस हा वाढून जातो. त्या दिवशीही जर कोणी व्यायाम केला तर त्यांना स्ट्रॉंग नक्कीच वाटू शकतं. नंबर फोर, मूड सुधारतो. व्यायाम केल्याने शरीरातील ब्लड सर्क्युलेशन सुधारतं, जे थेट मेंदूला लक्ष्य करतं. यामुळे काय होतं तर मन शांत राहतं आणि तुम्हाला आनंद वाटू लागतं. त्याचबरोबर तुम्ही खूप रिफ्रेश्ड असं फील करता.
नंबर फाईव्ह, वेदनादायक कालावधीमध्ये आराम मिळतो. अनेक महिलांना, मुलींना मासिक पाळी दरम्यान खूप जास्त वेदना होतात, खूप त्रास होतो. जर एखाद्याने नियमित व्यायाम केला ना तर तो या वेदनापासून नक्कीच मुक्त होऊ शकतोय. चालणं, वेगानं चालणं, थोडासा हलका व्यायाम हे केल्याने देखील लक्षणे कमी होण्यासाठी मदत होते. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे मासिक पाळी दरम्यान कोणता व्यायाम करणं आहे चांगलं? तर तज्ज्ञांचं म्हणणं आहे की पिरियड्समध्ये हलका व्यायाम करावा, ज्यामध्ये कमी आणि मध्यम तीव्रतेचा व्यायाम असतो. तुम्ही योगा करू शकता, वेगवान चालणं, सायकलिंग, पोहणं, डान्स हे देखील तुम्ही करू शकता, पण त्यांचा कालावधी फक्त तीस मिनिटच ठेवा. क्रंच, सिटअप यासारखे जे व्यायाम आहेत ते करू नका, त्यामुळे तुम्हाला जास्त थकवा जाणवू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की पिरियड्सच्या दरम्यान जर तुम्हाला त्या वेदना कमी करायच्या असतील तर कोणते व्यायाम प्रकार केल्याने तुम्हाला फायदा होईल. या व्हिडिओमध्ये इतकंच. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच अजून कोणत्या विषयांवर आम्ही व्हिडिओज करावे ते सुद्धा तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. लोकमत सखीच्या फेसबुक पेजला नक्की लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहत रहा लोकमत सखी.